लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खास नाशिककरांकरता पुष्प्रीत रियालिटीतर्फे अल्पाईन नावानं panchvati तील हिरावाडी येथील अमृतधाम लिंक रोड परिसरात नोवा हॉस्पिटलसमोर नाशिकमधील सर्वात मोठा 2 आणि 3 BHKचा गृहप्रकल्प साकारला जातोय. प्रीतम जैन, पुष्कर लुंकड आणि आशिष बोरा यांच्या माध्यमातून हा गृहप्रकल्प उभारला जाणार आहे. तब्बल 96 फ्लॅट्स आणि 26 शॉपची ही एक मोठी शृंखला असणार आहे आणि ते देखील अगदी बजेटमध्ये. नाशिकच्या हृदयस्थानी हाकेच्या अंतरावर शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, मार्केट, दळणवळणाची सुविधा आणि इतर सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सहजपणे उपलब्ध होतील. अल्पाईनची विशेषता म्हणजे येथे 25पेक्षा जास्त सुविधा तुम्हाला मिळतील, ज्यामध्ये मंदिर, jogging track, party lawn, playground, त्याचबरोबर garden, green gym, club house आणि बरंच काही असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे इथे सॅम्पल फ्लॅटसुद्धा तयार असून या प्रोजेक्टला भेट दिल्यास तुम्हाला तुमच्या स्वप्नातील फ्लॅट अगदी प्रत्यक्षात पाहता येणार आहे. क्वालिटीबद्दल कुठल्याही प्रकारची तडजोड न करता उत्कृष्ट बांधकाम आणि सोयी सुविधा इथे मिळतील. मुख्य म्हणजे इथे पार्किंगची भरपूर व्यवस्था आहे. शांत आणि निसर्गरम्य वातावरण देखील हे या गृहप्रकल्पाचे वैशिष्ट्य आहे. तर गुढीपाडव्याच्या निमित्तानं विशेष ऑफरसुद्धा लागू असतील. तर मग वाट कसली बघताय? आजच पुष्प्रीत रियालिटीच्या अल्पाईन प्रोजेक्टला भेट देऊन तुमच्या स्वप्नातील फ्लॅट बुक करून घ्या. त्यासोबतच व्यवसायासाठी शॉपसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत, ते देखील बुक करायला विसरू नका. सॅम्पल फ्लॅटचा आनंद घ्या आणि गृहखरेदीच्या चिंतेतून मुक्त व्हा, असं आवाहन अल्पाईन बाय पुष्प्रीत रियालिटी या प्रोजेक्टचे डायरेक्टर प्रीतम जैन यांच्याकडून करण्यात आलेले आहे. तसंच या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात डायरेक्टर प्रीतम जैन यांच्याकडून.
नमस्कार, मी पुष्पत रियालिटीतर्फे प्रीतम जैन. आपला हिरावाडी panchvati अमृतधाम नियर बाय एक अल्पाईन म्हणून प्रोजेक्ट चालू आहे. त्यामध्ये तुम्हाला 96 फ्लॅट आणि 26 शॉप्स असा गेटेड कम्युनिटीचा प्रोजेक्ट भेटेल. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जवळपास 21,000 स्क्वेअर फीट अम्युनिटीज आणि 25पेक्षा जास्त प्रकारचे अम्युनिटीज आपण प्रोव्हाइड करतो आहे. त्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे rooftop amenities, podium garden amenities आणि परत रूफटॉप अम्युनिटीज अशा तीन ठिकाणी तुम्हाला अम्युनिटीज भेटणार आहे. त्या अम्युनिटीजमध्ये तुम्हाला 2000 स्क्वेअर फीटचा पार्टी लॉन, टर्फ, त्याच्यानंतर toddler play area, walking track, jogging track, त्याच्यानंतर गणपती मंदिर, त्याच्यानंतर हॅमॉक सिटिंग, योगा डेक, त्याच्यानंतर टोडलर प्ले एरियाचे प्लेइंग गेम्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला 25पेक्षा जास्त प्रकारचे अम्युनिटीज देतो आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये G+1 parking आहे. ह्या एरियामध्ये हा असा एकमेव प्रोजेक्ट आहे की ज्यामध्ये तुम्हाला G+1 parking भेटते.
तसेच या प्रोजेक्टची विशेष गोष्ट अशी आहे की ह्या प्रोजेक्टमध्ये एंट्री गेट आणि एक्झिट गेट हे सुद्धा वेगवेगळे आहेत. यानुसार या प्रोजेक्टच्या जवळपास असणाऱ्या वेगवेगळ्या फॅसिलिटीज, वेगवेगळे एज्युकेशन हब्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक नियर बाय डिस्टन्सवरती शॉपिंग, हॉस्पिटलायझेशन, त्याच्यानंतर एज्युकेशन्स या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये आपल्या इथे गुढीपाडव्यानिमित्त ऑफर चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला लकी ड्रॉ काढलेले आहे. या लकी ड्रॉमध्ये 7, 8, 9 असे आपण गुढीपाडव्यानिमित्त ऑफर काढले असल्यामुळे अल्पाईन बाय पुष्प्रीत रियालिटी या प्रोजेक्टवरती तुम्ही जर व्हिजिट केली तर यामध्ये आपला सॅम्पल फ्लॅट तयार आहे. त्या सॅम्पल फ्लॅटनुसार तुम्ही आपला होणारा फ्लॅट कसा होईल आणि आपण कसं बनवू शकतो याचं एक व्हिज्युअलायझेशन आणि एक प्लॅनिंग तुम्ही क्रिएट करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही अल्पाईन बाय पुष्प्रीत रियालिटी हिरावाडी panchvati अमृतधाम या प्रोजेक्टवरती एकदा व्हिजिट करा आणि या ऑफरचा, या फ्लॅटचा आणि ह्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच या.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.